जीव म्हणजे अनेक शरीरं या जगात आपल्याला दिसतात, पण त्यामध्ये असलेली शक्ती ही फक्त ईश्वराची आहे. हेच या ठिकाणी अनेक उदाहरणांनी देवानी स्पष्ट केलेलं आहे. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं उदाहरण देवानी एका ओवीच्या रूपामध्ये परत दिलेलं आहे. अध्याय नंबर दहा, ओवी नंबर सहाशे शहाण्णव. देवानी सागरावरच्या लाटांचं उदाहरण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि देव म्हणतात, जैसे सागरा माझी तरंग,
जैसे सागरा माझी तरंग,
तैसे मज माझी दिसे जग,
तैसे मज माझी दिसे जग,
जग नव्हे ते मीची चांग,
जग नव्हे ते मीची चांग,
सुख अव्यंग मज माझी.
सुख अव्यंग मज माझी.
म्हणजे समुद्रावर जशा लाटा दिसतात त्याप्रमाणे सर्व देवामध्ये सर्व जग दिसतं. हे सर्व जगत नसून वास्तविक देवच आहे. अखंड आनंद सुद्धा माझं स्वरूप आहे असं या ठिकाणी देव म्हणत आहे. म्हणजे संपूर्ण विश्व हे फक्त देवच आहे. ते बाकी जे काही आपण म्हणतोय ती सर्व मायेचा विलास आहे. खरं फक्त देव आहे, खरं फक्त देवच आहे, तोच फक्त वास्तविक आहे, तोच फक्त शाश्वत आहे. तर समुद्रामध्ये लाटा उत्पन्न होतात, समुद्रामध्ये लाटा उत्पन्न होतात, पाण्याने आपलं रूप बदललं, काही वेळ ते लाटाच्या रूपामध्ये आलं, त्याला आपण लाट म्हणायला लागलो, पण आहे ते पाणीच. थोडा वेळ पाण्याने आपलं रूप बदललं, त्याला लाट म्हटली, परत ती लाट विरून जाते, परत पाणी होतं. विषय लक्षात घ्या, पाण्याने आपलं रूप बदललं, त्याला आपण लाट म्हणायला लागलो, आहे ते पाणीच. आधी पाणी होतं, लाटामध्येही पाणी आहे आणि पुढेही ते पाणीच राहणार आहे. तसं आधीही देव होता, आताही देव आहे, पुढेही देवच राहणार. फक्त मध्ये आपले जे अनेक रूपं आपल्याला दिसत आहेत ही देवाचीच रूपं आहेत, हे विसरता कामा नये. हेच या ठिकाणी अनेक उदाहरणांनी देवाने स्पष्ट केलेलं आहे. आणखी एक उदाहरण आपण या ठिकाणी चांगलं समजून घेण्यासाठी आपण बघूया. जसं आपण चित्रपटगृहात जातो, चित्रपटगृहामध्ये गेल्यानंतर पडदा तिथं असतो आणि एक प्रोजेक्टर प्रोजेक्टर त्या पडद्यावर चित्रपट प्रक्षेपित करतो. आता या ठिकाणी आपण ल-, तुलना लक्षात घ्या, अनेक प्रकारचा भास त्या प्रोजेक्टरच्या माध्यमातून त्या पडद्यावर आपल्याला बघायला मिळतं. ॲक्टर, ॲक्ट्रेसेस, डोंगर, कार, अनेक प्रकारचे वस्तू असे त्या पडद्यावर आपल्याला पाहायला मिळतात. पण ते खरे नसतात, ते फक्त काल्पनिक असतात आणि ते प्रोजेक्टरमुळं त्या पडद्यावर दिसतात. खरं खरं तर फक्त पडदा आहे, पडद्यावरच हे सगळं खेळ चालू आहे.
त्याच प्रकारे आपलं मन हे एक प्रोजेक्टर आहे. प्रोजेक्टर, ते प्रोजेक्टर जसं त्या ठिकाणी प्रोजेक्शन करेल त्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे चित्र त्या पडद्यावर दिसतील. त्याचप्रमाणे आपल्या मनामध्ये, आपल्या मनाला आधार असलेलं जे चित्त आहे त्या चित्तामध्ये जे जे दडलेलं आहे त्याप्रमाणेच सृष्टी आपल्याला दिसेल. आहे मात्र सगळं देवच, पण ती सृष्टी भासेल. देवच परमनंट शाश्वत आहे. पडदा जसा चित्रपटगृहाचा शाश्वत तिथं आहे आणि बाकी सगळं काल्पनिक आहे, तसं देवच शाश्वत आहे. इतर सर्व गोष्टी ह्या मायामय आहेत. जसं सृष्टी एकच आहे पण बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगवेगळा आहे, कारण प्रत्येकाचं मन वेगळं आहे. जसं भगवान श्रीकृष्णाने दुर्योधन आणि युधिष्ठिराला या सृष्टीबद्दल विचारलं तर उत्तर दोघांनी एकदम विरोधी दिला. दुर्योधन म्हटला की हे जग खूप वाईट आहे, अनेक प्रकारचे याच्यामध्ये प्रॉब्लेम्स आहेत, अनेक प्रकारचे दुष्ट कपट कारस्थान असे आहेत. पण युधिष्ठिर म्हणला हे जग खूप सुंदर आहे, प्रेमळ आहे, खूप चांगली लोकं या ठिकाणी आहेत. जग एकच होतं पण उत्तरं वेगवेगळी आली, कारण युधिष्ठिरचं मन सात्विक होतं आणि दुर्योधनाचं मन हे कलुषित होतं. अशा प्रकारे ज्याचं जसं मन असेल तसंच जग त्याला दिसेल, हे लक्षात घ्या. हे मनाचा विलास आहे, सगळं मात्र देवाचंच रूप आहे. देवानेच आपलं रूप बदलून हे सगळं मायामय जग तयार केलेलं आहे आणि वेळेनुसार तो आपलं रूप बदलत राहतो, पण शाश्वत फक्त देवच आहे. जसं उदाहरणार्थ समुद्रातलं पाण्याची वाफ झाली, ते वर जाऊन ढगं झाले, ढगांनी परत आपलं रूप बदलून पावसामध्ये रूपांतरित झाले, पाऊस परत नदीमध्ये पडला आणि नदी वाहत जाऊन समुद्रात मिळाली. असं हे चक्र आहे. त्याचप्रकारे आपण सुद्धा शिवापासून आलो, आपण जीव आहोत आणि शिवापासून वेगळे झालो. जीव प्रवास करत आहे, वेगवेगळ्या शरीरांमध्ये जाऊन तो परत जाऊन शिवाशी एकरूप होणार आहे. हेच खरं आहे. शिवच आपण, शिवाचाच अंश आपण आहोत. शिवानेच हे सगळं रूप धारण केलेले आहेत. खरं मात्र शिवच आहे. हे या ठिकाणी या चारही ओव्यांमधून आपल्याला विश्वास व्हावा यासाठी देवाने अनेक उदाहरणं दिलेली आहेत. म्हणून शंकराचार्यांचं जे वाक्य आहे, आदिशंकराचार्य ते म्हणतात ब्रह्मसत्य जगत मिथ्या, हे या ठिकाणी सिद्ध होतं.